हिट अँड रन कायदा रद्द करा, खटाव तालुका चालक मालक वाहतूक संघटनेची मागणी. सर्व ड्रायव्हर यांच्या विरुद्ध केलेला हिट अँड रन कायदा रद्द करा अशी मागणी खटाव तालुका चालक मालक वाहतूक संघटनेने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत दिलेल्या निवेदनातील अधिक माहिती अशी की शासनाने अंमलात आणलेला हिट अँड रन कायदा करावा, जो शासनाने सात लाख दंड व दहा वर्ष कारावास शासनाने रद्द करावा. जर चालकाकडे सात लाख रुपये असते तर तो ड्रायव्हर झाला असता का? चालक हा देशाच्या दळणवळणाचा मुख्य कणा असताना त्याच्यावर एवढा मोठा अन्याय का? असा अन्याय आम्ही सहन करणार नाही. यासाठी आम्ही सर्व चालक मालक सर्व वाहतूक बंद ठेवणार आहे. जर हा कायदा रद्द झाला नाही तर येणाऱ्या पुढील काळात आम्ही सर्व चालक मालक सर्व महाराष्ट्रभर वाहतूक बंद पुकारणार आहे. जर सर्वसामान्य जनतेस कोणताही त्रास झाल्यास होणाऱ्या परिणामास सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल. ट्रान्सपोर्ट युनियनने जो बंद पुकारला त्याला खटाव तालुका चालक मालक वाहन संघटनेने एक दिवस बंद ठेवून पाठिंबा दर्शवला आहे. हिट अँड रन कायदा रद्द करावा, अन्यथा खटाव तालुक्यातील शासकीय, निमशासकीय, खासगी वाहतूक बेमुदत बंद ठेवण्यात येईल, त्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी दिनकर खुडे, स्वप्नील ताटे, आबासाहेब भोसले, निखिल इंदापुरे, जयवंत खराडे, प्रशांत इंदापुरे, गणेश सकट, सोमनाथ फडतरे, अजित अवघडे, राजेश कुंभार, बाबासाहेब तुपे, अंकुश धावड, रवी गोडसे, किरण जाधव आदींसह चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Driver जर कडे सात लाख रुपये असते तर ते ड्रायव्हरनं नोकरी केली नसती. ड्रायव्हरला अन्न खायची पंचायत आहे. ड्रायव्हर हो सुखानं होत नाही आणि ड्रायव्हर आहे म्हणून देशाचा कणा आहे ड्रायव्हर हा. बाकी बोला बोला बोला.
आता सध्या परिस्थितीला जो शासनानं जो निर्णय घेऊन आता जे हिट अँड रनचा कायदा जो अंमलात आणलेला आहे, आमची मागणी अशी आहे की तो कायदा रद्द झाला पाहिजे. कारण की सात लाख रुपये जर असतं ड्रायव्हरकड, तो घरात बसून राहिला असता, ड्रायव्हर झालेला नसता तो आता. तर सर्व बाजूनं शासकीय ड्रायव्हर असतील, एस टी ड्रायव्हर असतील, त्या सर्वांनी सहभाग दाखवावा या सगळ्यात. कसं आहे, जर हिट अँड रन कायदा पळून गेला, जे आता बेकायदेशीर ते कायदा लागू केलेला आहे तो पहिला शासनानं मागे घेतला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर हा कायदा जर मागे घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण देशात आम्ही वाहतूक बंद ठेवून सर्व यंत्रणा बंद करू. कारण ड्रायव्हर हा वाहतुकीचा दळणवळणाचा मेन कणा आहे, मुख्य कणा आहे. आणि तोच जर ढासळला तर या देशाची आर्थिक बाजू पूर्णपणे ढासळू शकते. ही शासनाने विचार करून हा निर्णय घ्यावा आणि हा कायदा रद्द करावा.